तर भाग 1मध्ये आपण हे सारण बघितलं कचोरीचं, तुरीच्या दाण्यांचं. आता आपण बघूया की ही कचोरी आपल्याला कशी बनवायची आहे कुरकुरीत अशी. तर चला लगेच बघू वेळ न घालवता. तर let's go. तर आता भिजवून घेऊ कणिक आपल्या कचोरीसाठी. तर इथे हे 2 वाट्या मी इथे मैदा घेतलेला आहे. तर तुम्हाला जेवढ्या कचोऱ्या बनवायच्या असेल त्याप्रमाणे तुम्ही मैदा घ्या. मी इथे 2 वाट्या घेतलेल्या आहे आणि चवीनुसार मैद्यामध्ये टाकलेला आहे मीठ. आणि मीठ टाकल्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे तेल. इथे 1.5 पळी तेल टाकायचं, कारण की तेल हे आपल्याला टाकायचंच आहे. त्याचं कारण असं की आपल्याला कचोरी ही कुरकुरीत पाहिजे आहे, म्हणून तेलामध्येच ह्या मैद्याला आपल्याला खूप असं रगडायचं आहे, म्हणजे मिक्स करायचं आहे खूप असं. तर भाग 1मध्ये आपण कचोरीचा मसाला, दाण्यांचा, ओल्या दाण्यांचा असा मसाला तयार केलेला आहे. आता ह्या भाग 2मध्ये आपल्याला बघायचं आहे की आपल्याला ही कचोरी कशी बनवायची आहे. आता तुम्ही बघू शकता मी इथे मिक्स करत आहे तेल आणि मैदा. हे बघा, तुम्ही बघू शकता की ती असा मी इथे रगडलेला आहे ह्या मैद्याला आणि एक हातामध्येच हा याचा गोळा तयार होत आहे. अशा प्रकारे आपल्याला तो मिक्स करायचा आहे, म्हणजे कचोरी आपली कुरकुरीत अशी लागेल. तर आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे आणि कडक ही कणिक आपल्याला कडकच भिजवायची आहे. थोडं थोडं पाणी टाकूनच भिजवायची. हे बघा, अशा प्रकारे भिजवून घेऊ आपण ही कणिक. आणि कणिक भिजवल्यानंतर आता तुम्ही बघू शकता हा गोळा तयार झालेला आहे आपला कणकेचा, अशा प्रकारे कडकच. आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून परत त्याला एकदा मिक्स करून घ्यायचा तो गोळा आणि अर्ध्या तासासाठी आपल्याला झाकून ठेवायचा आहे. अर्ध्या तासानंतर आपल्याला याच्या कचोऱ्या तळायच्या आहे. तर आता आपल्याला बनवायची आहे कचोरी. कचोरीसाठी हा थोडा आपण इथे गोळा घेतलेला आहे कणकेचा. आपण जी आधी कणिक भिजवून घेतली होती मैद्याची ती, आणि त्याच्यानंतर आता आपल्याला इथे थोडंसं असं हिला लाटून घ्यायची आहे. ही पुरी पुरी टाईप लाटून घ्यायची आहे, पण अगदी छोटीशीच लाटायची आहे. त्याच्यात हे सारण आपलं बसलं पाहिजे त्याप्रमाणे. आता आपण सारण त्या पुरीमध्ये म्हणजे असं भरून घेतलं आणि आपण जशी पुरणपोळी बनवतो आणि पुरणपोळीप्रमाणेच ही कचोरीचा आपल्याला गोळा तयार करायचा आहे. बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आणि छान असा गोळा तयार झालेला आहे आपला. फक्त एकच लक्षात ठेवायचं की कुठेही ती अशी फुटलेली नको पाहिजे, नाहीतर आपल्या कढईमध्ये ते सर्व सारण असं पसरलं जाईल, तर याची काळजी घ्यायची. आता दुसरासुद्धा आपण बनवून घेऊ कचोरीसाठी. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता मी इथे काहीच बोलत नाही, तुम्ही बघू शकता. तर बघा, हे बघा, तुम्ही बघितलं. आता आपण मस्तपैकी कचोरीमध्ये सारण असं भरून घेतलं आणि तिला अशी गोलसर अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आपल्याला लहान मोठी जेवढी कचोरी हवी असेल त्याप्रमाणे आपण हिला लाटून घेऊ आणि दुसरीसुद्धा आपण लाटून घेऊ. आणि एकीकडे तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे आणि ते तेल गरमच झालेलं आहे आणि तेल गरम झाल्याच्या नंतर आपल्याला हिला ह्या कचोऱ्या तेलामध्ये सोडायच्या आहे. आता दोघी कचोऱ्या ह्या आपल्या लाटून झालेल्या आहे मस्तपैकी. आता इथे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. हे बघा, तेल गरम झाल्यानंतर आता आपण इथे कचोरी तळूया. तर इथे कचोरी आपण टाकून घेऊ. हे बघा, आणि एक आहे की आपण तेल गरम झाल्यानंतर स्लो फ्लेमवरतीच ह्या कचोऱ्या तळायच्या आहे, म्हणजे त्या छान अशा कुरकुरीत होतील. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान ही वरती आलेली आहे आणि फुगलेली आहे मस्तपैकी टम्म अशी. आपल्याला हलवाई स्टाईल ही कचोरी बनवायची होती आणि त्याचप्रमाणे आपली ही कचोरी बनलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी दिसत आहे आणि छान अशी फुललेली आहे. तिला रंग येईल तोपर्यंत आपल्याला तळायचे आहे. स्लो फ्लेमवरतीच तळायचं तेल गरम झाल्यावरती. आणि हिला अशी आपल्याला पलटवायची आहे. हे बघा, तर अशी आलटून पालटून आपल्याला दोन्ही साईडने तिला कलर येईल त्याप्रमाणे आपल्याला तिला तळून घ्यायचे आहे. हे बघा, किती छान असा रंगसुद्धा आलेला आहे तिला. आता आपण ही दुसरीसुद्धा टाकून घेऊ, कारण ही पहिली जी कचोरी आहे ती झालेलीच आहे. आपण दुसरीसुद्धा टाकलेली आहे आणि आता हिला आपण काढून घेऊ, कारण ती मस्तपैकी असं तिला छान असा कलर आलेला आहे आणि कुरकुरीतसुद्धा दिसत आहे. दुसरीसुद्धा छान अशी फुललेली आहे. हे बघा किती छान, थोडीशीसुद्धा तेलकट झालेली नाही आहे, एकदम मस्त. वा, हे बघा किती छान आपली कचोरी तयार झालेली आहे आणि दुसरीसुद्धा टम्म अशी फुगलेली आहे मस्तपैकी. खाण्यासाठी सुद्धा ही खूप अशी स्वादिष्ट ही तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवून बघा.
तर तयार झालेली आहे कचोरी आणि आज आमच्याकडे पाहुणेसुद्धा आलेले आहेत. तर आमच्या चैतन्यला मी ही कचोरी खाण्यासाठी दिलेली आहे. तर तो म्हणाला, वा काय छान झालेली आहे ही. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.